माझ्या सर्व मित्रांनो, हे तज्ज्ञ काय म्हणतात पहा. Stop trying to use your speech to get what you want. म्हणजे काय की तुमच्या भाषणातनं तुम्हाला काय पाहिजे याचा उपयोग करू नका. You don't necessarily know what you want. तुम्हाला काय पाहिजे हे समजायलाच पाहिजे याची आवश्यकता नाही. इन्स्टेड, त्याऐवजी, try to articulate what you believe to be true. त्याऐवजी खरं काय ते शोधण्याचा प्रयत्न करा आणि नंतर ते ॲक्सेप्ट करा, त्याचा आउटकम ॲक्सेप्ट करा. थोडक्यामध्ये तुम्ही जे काही भाषण देता, लिहिता, त्याचा उपयोग समोरच्यापासून तुम्हाला काय पाहिजे याच्यासाठी करू नका. त्याच्याऐवजी खरं काय आहे हे शोधण्याचा प्रयत्न करा आणि नंतर त्याचे रिझल्ट ॲक्सेप्ट करा. Myself Ramdas Khandagde.